कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की समोरची व्यक्ती खरंच माझ्यावर प्रेम करते का? कारण शब्द बोलणं सोपं असतं, पण खरं प्रेम शब्दात नाही, कृतीत दिसतं. आज आपण बोलणार आहोत, जे तुमच्यावर खरं प्रेम करतात ते तुम्हाला कोणते संकेत देतात, त्याचं तुमच्यावर खरं प्रेम असतं का, तो वेळ काढतो का? काम असो, अडचण असो, थकवा असो, पण माझ्याकडे वेळ नाही हे वाक्य तुमच्यासाठी वापरत नाही. कारण ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्यासाठी वेळ आपोआप मिळतो. खरं प्रेम करणारी व्यक्ती फक्त ऐकत नाही, ती तुमच्या भावना समजून घेते. तुमचं बोलणं मध्येच तोडत नाही, तुमच्या भावना छोट्या समजत नाही आणि हे काही मोठं नाही असं म्हणत नाही. कारण दुःख ज्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं, अडचणीत ते सोबत उभे राहतात. जेव्हा तुमचं आयुष्य चांगलं चालू असतं तेव्हा सगळे सोबत असतात, पण खरं प्रेम ओळखलं जातं तुमच्या वाईट काळात. जे तुमच्यावर खरं प्रेम करतात ते परिस्थिती बघून दूर जात नाहीत. ते हात धरून म्हणतात, मी आहे, काळजी करू नको. खरं प्रेम म्हणजे आकर्षण नाही, आदर असतो तुमच्या मतांचा, निर्णयांचा आणि तुमच्या स्वाभिमानाचा. तुम्हाला कमी लेखणं, तुलना करणं किंवा अपमान करणं हे खरं प्रेम कधीच करत नाहीत. तुमच्या आनंदात आनंद मानतात. जे तुमच्यावर खरं प्रेम करतात ते तुमच्या यशावर जळत नाहीत. उलट तुम्ही पुढे गेलात तर ते अजून जास्त खुश होतात, आनंदी होतात, तुमचा आनंद बनतो. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला परफेक्ट समजत नाही, पण तुमच्या चुका अजूनही तुमच्या सोबत राहणं निवडते. कारण खरं प्रेम म्हणजे पळ काढणं नाही, तर परिस्थितीला समोर जाणं. लक्षात ठेवा, जे तुमच्यावर खरं प्रेम करतात ते बोलत नाहीत, ते करून दाखवतात. आणि जर कोणी तुम्हाला वारंवार दुखावत असेल, दुर्लक्ष करत असेल, तरी प्रेम आहे म्हणत असेल, तर समजून घ्या, ते प्रेम नाही, सवयी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.